Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडीत आमदार विश्वजीत कदम यांनी पूरग्रस्त भागाची केली पाहणी, नागरिकांशी संवाद साधत दिला दिलासा. सध्या भिलवडी येथे कृष्णा नदीची पाणी पातळी 42 फूट 8 इंच इतकी आहे. त्यामुळे नदीपात्रातील पाणी बहुतांश भागांमध्ये पसरण्यास सुरुवात झाली आहे. सकाळी माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी भिलवडी येथील मौलाना नगर, पंचशील नगर, साठेनगर, साखरवाडी या भागातील लोकांशी संवाद साधून त्यांना पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्यास भीतीचे कारण नाही. 2019 सालासारखी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता कमी आहे. प्रत्येकाने काळजी घ्या असे सांगत दिलासा दिला. त्यानंतर त्यांनी भिलवडी मौलाना नगर येथील स्थलांतरित पूरग्रस्तांशी सेकंडरी स्कूल भिलवडी येथे जाऊन चौकशी करीत संवाद साधला. तसेच त्यानंतर भिलवडी नदी पुलावरून पाणी पातळीची पाहणी केली. यावेळी प्रांताधिकारी रणजित भोसले, पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे, गट विकास अधिकारी अरविंद माने, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, मंडल अधिकारी सुरेखा जाधव, ग्रामविकास अधिकारी कैलास केदारी, तलाठी गौस मोहम्मद लांडगे, तलाठी सोमेश्वर जायभाग यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर, SP, जिल्हा परिषदचे CO, आपल्या पलूस कडेगावचे प्रांत अधिकारी, तहसीलदार, BDO आणि स्थानिक PI सगळ्या मंडळींशी आम्ही संपर्कात आहोत. 2019 सारखा धोका आपल्याला अजिबात नाही. मग कुणीही या ठिकाणी उगाच भीती मनामध्ये ठेवू नका, पण काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण दोनदा दुर्दैवाने मागच्या 5 वर्षात आपल्याला असा अनुभव आलेला आहे आणि म्हणून काळजीपोटीच प्रशासनाने आणि गावातल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यातली मौलाना नगरची काही लोक इथं हलवलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त मगाचपासून तुमच्या सगळ्यांच्या समवेत लोकांची विचारपूस आपण केली, जेवणाची व्यवस्था चांगली आहे. प्रांतसाहेब, थोडं ह्या दिवसात जेवण महत्त्वाचं असतं लोकांना आणि विशेषतः लहान मुलं आहेत त्यांची जरा आणखी दुपारच्या वेळात त्यांना बिस्किटाचे पुडे वगैरे काही देता आले तर बरं पडेल. तर तुम्ही काळजी घेताय, आम्ही घेतोय, सगळेच प्रशासनही घेते. बाकी पाण्याची पातळी कदाचित थोडी दुपारी वाढेल, पण म्हणावी तशी वाढणार नाही आणि संध्याकाळी नंतर कमी होऊ शकते. आज उद्या थोडी काळजी घेऊ. पावसाचा अजून काय कोयनेत पाऊस कमी झालेला आहे, ते कालपासून आम्ही सध्या सगळेजण संपर्कात आहोत. तर तुम्ही सगळेजण उत्तम आपल्या गावातल्या अनेक कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी आता प्रत्येकाचं नामोल्लेख करू शकत नाही, सगळ्यांचं योगदान मोठं आहे. प्रत्येकाने कुणी गाड्या दिल्या, कुणी इथं शाळा दिली, कोणी कोणी जेवण दिलेलं आहे, कोण दिवस रात्र लोकांसाठी राबतंय, अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं, लोकांचं धन्यवाद, कौतुक करायला पाहिजे. आणि मला वाटतं काळजी घेऊयात. डॉक्टरांचं एक पथक ठेवून महिलांची, ज्येष्ठांची तपासणी, लहान मुलांची फक्त करत गेली पाहिजे. ठीक आहे.
शाळा देण्यात योगदान दोन संच शाळा देण्यात म्हणलं, दोन
होय.
आणि सर्व ग्रामस्थांनी यामध्ये आणि स्थलांतरित होणाऱ्या कुटुंबांनी
संचाला योगदान सांगा. ते लोक आणतात, तुम्ही मदत करताय.
चला.
यामध्ये.